जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चोराडे येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे चोराडे मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर देखील दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, बकासूर आणि चिक्या नक्की कोणत्या गटामध्ये पळणार हा प्रश्न बऱ्याच जणांना पडला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत बकासूर आणि चिक्या फिक्स नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी ए वन जोडी चिक्या आणि बकासूर गट क्रमांक सत्त्याण्णवमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. गट क्रमांक सत्त्याण्णवमध्ये चिक्या आणि बकासूर पाहण्यासाठी सज्ज आलेले आहेत. तर मित्रांनो, बकासूरला आणि चिक्याला गटासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.